नमस्कार मित्रांनो, Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची नावे. चला तर आपण व्हिडिओ चालू करूयात. पहिला जिल्हा आहे अकोला, दुसरा जिल्हा अमरावती, नंबर 3 अहमदनगर, चौथा जिल्हा धाराशिव, पाचवा जिल्हा संभाजीनगर, सहावा जिल्हा कोल्हापूर, सातवा जिल्हा गडचिरोली, आठवा जिल्हा गोंदिया, नववा जिल्हा चंद्रपूर, दहावा जिल्हा जळगाव, 11वा जिल्हा जालना, 12वा जिल्हा ठाणे, नंबर 13 धुळे, नंबर 14 नंदुरबार, 15वा जिल्हा नांदेड, 16वा जिल्हा नागपूर, 17वा जिल्हा नाशिक, 18वा जिल्हा परभणी, 19वा जिल्हा पालघर, 20वा जिल्हा पुणे, 21वा जिल्हा बीड, 22वा जिल्हा बुलढाणा, 23वा जिल्हा भंडारा, 24वा जिल्हा मुंबई उपनगर, 25वा जिल्हा मुंबई शहर, 26वा जिल्हा यवतमाळ, 27वा जिल्हा रायगड, 28वा जिल्हा रत्नागिरी, नंबर 29 लातूर, 30वा जिल्हा वर्धा, 31वा जिल्हा वाशिम, 32वा जिल्हा सांगली, 33वा जिल्हा सातारा, 34वा जिल्हा सिंधुदुर्ग, 35वा जिल्हा सोलापूर आणि शेवटचा आणि 36वा जिल्हा हिंगोली. धन्यवाद मित्रांनो.